संपत्तीचा उपयोग. एका कंजूस रामदासने आपल्याजवळील सर्व संपत्ती ही विकून आलेल्या पैशांची सोन्याची लगड बनवून घेतली व ती एका जागी पुरून ठेवली. तो मनुष्य रोज त्या सोन्याच्या लगडीकडे डोळे भरून पाहत असे व समाधान मानित असे. एका मजुराने त्याच्यावर लक्ष ठेवले आणि त्याला त्याचे गुपित समजले व त्याने गुपचूप ती सोन्याची लगड लांबवली व खड्डा पूर्ववत करून ठेवला. दुसऱ्या दिवशी कंजूस मनुष्य त्या जागी गेला व खड्डा उकरून काढला. रिकामा खड्डा पाहून तो जोराने ओरडू लागला. रस्त्यावरून जाणाऱ्या मनुष्याने रडण्याचे कारण विचारले. सर्व हकीकत समजल्यावर तो म्हणाला, बाबा रे, तुला दुःख करण्याचे काहीच कारण नाही. तुझ्याजवळ असलेल्या सोन्याचा तू वापर करत नव्हतास, त्यामुळे त्या जागी एखादा दगड पुरून ठेव व त्या दगडाला सोने मानून रोज पाहत जा. तात्पर्य, मनुष्य आपल्याजवळ असलेल्या गोष्टींचा, वस्तूंचा उपयोग घेत नसेल तर अशा वस्तू असूनही त्या नसल्यासारख्याच असतात. उपभोग घेतला नाही तर त्या वस्तूंच्या मालकीचा उपयोग काय? म्हणूनच मित्रांनो, संपत्तीचा सदुपयोग झाला पाहिजे. कमावलेली संपत्ती फक्त साठवूनच ठेवली तर त्याचा काय उपयोग? म्हणूनच कुणीतरी म्हटले आहे ना, क्या करोगे इतना कमाकर, ना कफन को जेब है ना कब्र में अलमारी. ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंट्स करून सांगा. अशा प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.